अनिरुद्धस अकॅडमी आणि डिसास्टर मॅनेजमेंट दिलासा मेडिकल ट्रस्ट आणि रिहॅबिलेशन सेंटर श्री अनिरुद्ध आदेश पथक, अनिरुद्ध समर्थन पथक संलग्न संस्था यांच्या वतीनं आज गव्हर्नमेंट कॉलनी बांद्रा येथे महारक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं होतं. अडतीस ब्लड बँक या महा रक्तदान शिबिरात सामील झाल्या होत्या. तर दोन हजार स्वयंसेवक इथे रक्तदात्यांच्या काळजीसाठी उपस्थित होते. महाराष्ट्रासहित भारतभर एकशे पंचवीस ठिकाणी महारक्तदान शिबिराचा आयोजन हे करण्यात आलं. एकोणीसशे नव्याण्णव पासून श्री अनिरुद्ध बापू यांच्या मार्गदर्शनानं या महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. आतापर्यंत चार हजार रक्तदात्यांनी नोंदणी केली आहे. प्रत्येक वर्षी एप्रिल महिन्यात हा महारक्तदान शिबिर आणि या शिबिराचं आयोजन हे केलं जातं.
Aniruddha Academy of Disaster Management, Dilasa Medical Trust आणि रिहॅबिलिटेशन सेंटर, त्याच वतीने आमच्या ज्या संलग्न संस्था आहेत, तर आजचा हा भव्य मेगा ब्लड डोनेशन्सचा कॅम्प मुंबईमध्ये आज वांद्रे ह्या ठिकाणी साजरा होतोय. साधारण अडतीस ब्लड बँक ह्या कॅम्पमध्ये सहभागी झाल्यात.